सर्वांना मानाचा जय शिवराय, जय मल्हार, जय भीम, जय सेवालाल. आज सकाळी आम्ही आळंदीवरून आज फायनली अंतरवाली सराटी हरिओम या हॉटेल या ठिकाणी आम्ही सर्व यशवंत संघर्ष सेनेचे आमचे सर्व समाज पदाधिकारी व त्याचबरोबर ज्यांनी धनगर समाजासाठी ST आरक्षणासाठी उपोषण केलेलं होतं, असे आमचे रामरावदादा कोल्हेसाहेब या ठिकाणी उद्याच्याला मनोजदादा जरांगे पाटील व अखंड मराठा समाज यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी समाज बांधव देखील आलेले आहेत. त्याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील आमचे फतेपूर गावचे आदर्श सरपंच गवते साहेब आमचे चांगले आदर्श समाज बांधव आहेत आणि धनगर समाजासाठी वेळोवेळी त्यांनी आंदोलन केलेलं आहे, उपोषण केलेलं आहे. असे आमचे धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते गवते साहेबसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर धनगर समाजातले आमचे अनेक समाज बांधव आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व यशवंत संघर्ष सेनेच्या जे की हिंगोली जिल्ह्याहून येणारे आहेत, परभणीवरून, नांदेडवरून, त्याचबरोबर अमरावतीवरून आणि नागपूर, पंढरपूर या ठिकाणून जे आपले समाज बांधव येणार आहेत, त्यांनी हरिओम हॉटेल या ठिकाणी आपण पोहोचायचं आहे. मी सर्वांना लोकेशन या ठिकाणून शेअर करतोय. आपण स्वतःची काळजी घेत सावकाश या ठिकाणी पोहोचावं एवढी विनंती करतोय. सकाळी 8 वाजता आपण मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट घेऊन आपण जाहीर संघटनेच्या वतीने पाठिंबा देणार आहोत. धन्यवाद. जय मल्हार. येळकोट येळकोट.
जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा
विजय असो. विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.